Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण भरती 2025 निघालेली आहे. खूप साऱ्या रिक्त पदं असणार आहे, खूप सारे पदं हे जे रिक्त असणार आहे आपण बघणार आहे ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे. बघा, एकूण 63 पदे ही रिक्त आहेत. ठिकाण नोकरीचं पुणे असणार आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही असणार आहे. ईमेलसुद्धा तुम्ही करू शकता आहे. 14 ऑगस्टपासून ॲप्लिकेशन करायला सुरुवात झालेली आहे. चला तर बघा नोटिफिकेशन जी ऑफिशियल असणार आहे. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे. तर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आकुर्डी पुणे येथील कार्यालयातील मंजूर आकृती बंधाप्रमाणे पदोन्नती भरवायची रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत अशी ही ॲडव्हर्टिजमेंट आहे. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आकुर्डी पुणे येथील कार्यालयातील मंजूर आकृती बंधनाप्रमाणे पदोन्नतीने भरवायची रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतची जाहिरात राज्यस्तरावरील वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्या अनुषंगाने मंजूर आकृतीबंधाप्रमाणे पदोन्नतीने भरवायची रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतची जाहिरात ही प्राधिकरण कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात यावी. तर PDF आणि वर्ड फाईलमध्ये ही आकृती म्हणजे ही जी ॲडव्हर्टिजमेंट आहे ती दिलेली आहे. तर बघा, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे कार्यालय खालील तक्त्यात नमूद संवर्गातील पदोन्नती पदे शासकीय विभाग किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महामंडळे किंवा प्राधिकरण इत्यादी संस्थेमधील कार्यरत अधिकारी यांचे मधून प्रतिनियुक्तीने भरवायचे आहेत. तरी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे कार्यालयात पदोन्नतीने पदात प्रतिनियुक्तीवर येण्यास इच्छुक उमेदवारांनी यांच्याकडे इच्छापत्र मागविण्यात येत आहे. तर बघा, मुख्य अभियंता स्थापत्य गट अ, बघा S29 असणार आहे सॅलरी, म्हणजे 1,31,100 ते 2,16,600.
ठीक आहे. मुख्य अभियंता स्थापत्य रिक्त पदांची संख्या 10 असणार आहे. कार्यकारी अभियंता गट अ S23 salary असणार आहे 67,700 to 2,08,700 वेतन श्रेणी. कार्यकारी अभियंता स्थापत्य 2 वेकंट आहे जागा. जी पहिलीची जी पोस्ट होती त्याची एकच वेकंट आहे संख्या. जे मी 6 वाचलं ते बॉक्स नंबर होता, सॉरी. उपअभियंता गट अ S20 salary असणार आहे. उपअभियंता स्थापत्य 10 वेकंट पोस्ट आहे. उपमुख्य अग्निशमन अधिकारी गट अ S20, उपमुख्य अग्निशमन अधिकारी 1, मुख्य आरेखक गट ब S15, मुख्य आरेखक 1, स्वीय सहाय्यक लघुलेखक गट ब S15, लघुलेखक उच्च श्रेणी 1, विभागीय अग्निशमन अधिकारी गट ब, विभागीय अग्निशमन अधिकारी S16 2 जागा वेकंट आहे. अग्निशमन केंद्र अधिकारी गट ब S15, अग्निशमन केंद्र अधिकारी 6, लघुलेखन निम्न श्रेणी गट क S14, लघुलेखन निम्न श्रेणी 1, उपअधीक्षक उपलेखपाल गट क S13, उपअधीक्षक उपलेखपाल 7 पोस्ट वेकंट आहे. वरिष्ठ लिपिक S8 गट क 25,500 ते 81,100, वरिष्ठ लिपिक 16, सहाय्यक आरेखक गट क S10 29,200 ते 92,300, सहाय्यक आरेखक 4, प्रमुख भूमापक गट क S14 38,600 ते 1,22,800, प्रमुख भूमापक. त्याच्यानंतर ही एक पोस्ट वेकंट आहे. परिरक्षा भूमापक गट क S8, परिरक्षा भूमापक 3, लिपिक टंकलेखक गट क S6, लिपिक टंकलेखक 7, अशा 63 जागा वेकंट आहे. उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदावर प्रतिनियुक्तीने नियुक्तीसाठी इच्छुक समकक्ष पदावर काम करणारा अधिकारी किंवा कर्मचारी यांचे लक्ष महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, ठीक आहे, सूचना दिलेल्या आहे, त्यांचा GR आहे तो सूचना दिलेला आहे, तो वाचायचा आहे. आणि त्यानंतर आपला अर्ज महानगर आयुक्त पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे नवीन प्रशासकीय इमारत आकुर्डी रेल्वे स्टेशनजवळ आकुर्डी पुणे 411044 यांच्याकडे यांच्या नावाने टपालद्वारे किंवा अथवा म्हणजे तुम्ही ऑफलाईनही करू शकता, हार्ड कॉपी सेंड करून, किंवा तुम्ही मेलही करू शकता. हा मेल ID मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. OFFICIAL WEBSITEची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती चेक करावी. इच्छुक उमेदवार किंवा कर्मचारी यांनी सोबतच्या विहित नमुन्यात प्रपत्र अ अनुसार माहिती, आवश्यक कागदपत्रे व विनंती अर्जाचा परिपूर्ण प्रस्ताव महानगर आयुक्त पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे यांच्या दिनांक 26 ऑगस्टपर्यंत पाठवावा. 26 ऑगस्ट लास्ट डेट असणार आहे. प्रतिनियुक्ती कालावधी 2 वर्ष. सेवेचा मूल्यमापन करून संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांनी इच्छा दर्शविल्यास समावेशाने धोरणास शासन मान्यता प्राप्त झाल्यावर अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नती पदावर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या आस्थापनेवर कायमस्वरूपी समावेशनाबाबत विचार करण्यात येईल. म्हणजे तुमची नोकरी समोर जाऊन खास कायमस्वरूपी सुद्धा होऊ शकते अधिकारी किंवा कर्मचारीची. ठीक आहे. हा प्रपत्र अ आहे. तुमचं पूर्ण नाव, अधिकारी किंवा कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, पदनाम काय आहे तुमचं, म्हणजे तुम्ही अधिकारी कर्मचारी कोणत्या याचे असणार ते पदनाम लिहायचं आहे. वेतन स्तर तुमचं सध्याचं वेतन स्तर लिहायचं आहे, S10 S14 असं. ठीक आहे. वेतन श्रेणी लिहायची आहे. तुमचं जन्मदिनांक, प्रथम नियुक्ती दिनांक, तुमची नियुक्ती केव्हा झाली आहे ती दिनांक सादर करायची आहे. सध्याच्या पदवीचा नियुक्ती दिनांक, तुम्ही सध्या ज्या पदवीवर कार्यरत आहे त्याचा दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक, त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता 5 वर्षाचा गोपनीय अहवाल तुमचा असेल, CR report, confidential report, त्याचा अहवाल, मूळ गोपनीय अहवाल पाठवू नयेत, म्हणजे झेरॉक्स पाठवायची. त्यानंतर मत्ता दायित्व सादर केलेली आहे का आणि 50-55व्या वर्षी पूर्वलोकन केले आहे का लागू असल्यास, अशी सगळी माहिती भरून तुम्हाला हार्ड कॉपी सेंड करायची किंवा मेल करायची. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.